सगळे मला माझं राजकारण संपवायला प्रयत्न करणार आहे, पण मी निर्धार केलेला आहे, निश्चय केलेला आहे. विधानसभेमध्ये तुम्ही बघताय मी लढतोय कसा तो. मी मगापासून सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीला लगाम घालायचा का नाही घालायचा त्याच्याकरता म्हणून कुणीतरी हे अंगावर घेण्याची गरज आहे. मला माहित आहे मी उदय सामंतांना अंगावर घेतोय, मला माहित आहे मी देवेंद्र फडणवीसांना अंगावर घेतोय, मला माहित आहे मी एकनाथ शिंदेना अंगावर घेतोय, आणि आता अजित पवारांना सुद्धा मला घ्यावं लागणार आहे. हे सगळीकडे आता हे वारं फिरलं पाहिजे. ही विचारांची लढाई, संघर्ष आहे. मला माहित आहे मी अनेकांना अंगावर घेतोय, सगळे माझ्या विरोधात उठणार आहे, सगळे मला उद्या संपवायला प्रयत्न करणार आहेत, सगळे मला माझं राजकारण संपवायला प्रयत्न करणार आहे, पण मी निर्धार केलेला आहे, निश्चय केलेला आहे. विधानसभेमध्ये तुम्ही बघताय मी लढतोय कसा तो. समोर राज्याचे मुख्यमंत्री बसताय, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बसतायत, अजितदादा बसतायत, पण भास्कर जाधवचा बोलायला उभा राहिला की तो बिलकुल घाबरत नाही, त्याचे शब्द अजिबात कमी पडत नाही. ही लढाई तत्वाची आहे, ही लढाई विचारांची आहे. मी मगापासून सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीला लगाम घालायचा का नाही घालायचा त्याच्याकरता म्हणून कुणीतरी हे अंगावर घेण्याची गरज आहे, कुणीतरी अंगावर घेण्याची गरज आहे. पण जर तिथं भास्कर जाधव आमचा बोलतो असं तुम्हाला जर आनंद वाटत असेल तर 8-9 महिन्यानंतर होणाऱ्या निवडणुकीमध्ये भास्कर जाधवाच्या खांद्याला खांदा लावून संजय राव कदमचा उभा आहे, ही सुद्धा बाजूला लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही छाती फुगवून सांगू शकता, अरे भास्कर जाधवाच्या बाजूला लढण्याकरता आमचा सुद्धा संजय कदम आम्ही या मतदारसंघातून पाठवलेला आहे. हा अभिमानानं सांगण्याची संधी वाया घालवू नका, वाया घालवू नका. आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या संध्या पुन्हा पुन्हा येत नाहीत, कधीतरी ह्या संध्या येतात. आणि म्हणून तुमचं स्वागत करत असताना, तुम्हाला विश्वास देत असताना मला तुम्हाला सगळ्यांनाच सांगायचं आहे, माझ्या मतदारसंघातल्या इकडच्या मतदारसंघात सर्वांना सांगायचं आहे, मला ही लढाई सोपी नाहीये. एका बाजूला प्रचंड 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 पैसा, धो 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 पैसा पडणार आहे, पडणार आहे का नाही पडणार? पैशाला विकलं जायचं आपण, काय करायचं काय ते ठरवावं लागेल. नाही पैसा माझ्याकडे नाही, पैसा संजय राव, मी कधी बोलत नाही हा विषय, माझं मी कधीच सांगत नाही, तरी सुद्धा मी लढतोय, मी लढतोय. मला माहित आहे मी नारायण राणेंना अंगावर घेतोय, मला माहित आहे मी रामदास कदमांना अंगावर घेतोय, मला माहित आहे मी उदय सामंतांना अंगावर घेतोय, मला माहित आहे मी देवेंद्र फडणवीसांना अंगावर घेतोय, मला माहित आहे मी एकनाथ शिंदेना अंगावर घेतोय, आणि आता अजित पवारांना सुद्धा मला घ्यावं लागणार आहे. हरकत नाही, हे सगळे एकत्र आले आणि कदाचित उद्या माझा पराभव करतील, केला तरी मला दुःख वाटणार नाही, पण तुम्ही एक मात्र काम करा, माझा पराभव झाला तरी हरकत नाही, परंतु महाविकास आघाडीची सत्ता मात्र महाराष्ट्राशिवाय आणल्याशिवाय राहायचं नाही. हा निर्णय.
मला सगळं मिळालं त्यांना. काय आमच्या निष्ठेची बरोबरी करू शकतात? यांची काय लायकी आहे? हे काय मला शिकवतात? मी आताच संजय रावांना विचारलं, संजय राव तुम्ही ज्यावेळेला राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत गेलात त्यावेळेला तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होतात, तुम्ही राजीनामा देऊन गेलात की कसे गेलात? मी विचारलं तुम्हाला, मला सांगितलं पाहिजे आणि तुमच्या निमित्ताने एबीपी माझाच्या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे. होय, चांगलं नाही हे मी मान्य करतो, पण मला सुद्धा दोन वेळाला पक्ष सोडावा लागला. एकदा शिवसेना सोडावी लागली, तर राष्ट्रवादी सोडावी लागली. शिवसेना सोडताना सुद्धा शिवसेनेच्या आमदारकीचा राजीनामा देऊन बाहेर पडणारा भास्कर जाधव आहे. राष्ट्रवादी सोडताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारकीचा राजीनामा देऊन बाहेर पडणारा भास्कर जाधव आहे. आणि जिल्हा परिषद सोडताना शिवसेनेच्या जिल्हा परिषद सदस्याचा राजीनामा देऊन बाहेर पडणारा संजय कदम आहे. अरे तुम्ही खरोखर मर्द असाल, तुमच्यात खरोखर नैतिकता असेल, तुमच्यात खरोखर हिंमत असेल, तुम्ही सांगताय ना की 40 पैकी आमचा एकही आमदार पडणार नाही, चला आमच्यासारखी हिंमत दाखवा, द्या आमदारकीचा राजीनामा आणि जा कुठे भिका मागायला जायचंय तिकडे जा.